Snow Music Studio.
Nagewadi ग्रामस्थांनी सव्वीस जानेवारी रोजी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला आहे. वेळोवेळी शासन दरबारी तक्रार करून सुद्धा कारवाई का केली नाही? नक्की कोणाचा वरदहस्त आहे? या खाण मालकावर कारवाई का होत नाही? असा संतप्त प्रश्न नागेवाडी ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. पाहुयात त्रस्त झालेल्या नागेवाडी ग्रामस्थांची कहाणी. सातारा तालुक्यातील छोटे गाव नागेवाडी गट नंबर तीनशे आठ मध्ये खाण क्रशर व इत्यादी व्यवसाय सुरू आहेत. खाण क्रशर सम्राट यांनी राजरोसपणे तीनशे आठ गट नंबरमध्ये उत्खनन करून डोंगरांवर पाशवी बलात्कार केला आहे व करत आहेत. शासकीय अधिकारी त्यांच्या डोळ्यासमोर राजरोसपणे हे उत्खनन सुरू आहे. खाण सम्राट रोज डोंगरातून डबर कमीत कमी दिवसात अंदाजे चाळीस ते पन्नास ब्रास उत्खनन करतात. शासन दरबारी महिन्यात नव्वद ते शंभर ब्रास रॉयल्टीचे पैसे भरतात. अशी ही खाण क्रशर यांची शासन दरबारी दहशत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संबंधित गौण खनिज, तहसीलदार, प्रांताधिकारी, प्रदूषण अधिकारी यांच्या हस्ते राजरोसपणे शासनाला पूर्णपणे फसवणूक करत आहेत. खाण क्रशर सम्राट यांची मालमत्ता इतकी आहे की त्यांच्या सात पिढ्या नुसता बसून खातील इतकी प्रॉपर्टी मालमत्ता आहे. नागेवाडी गावामध्ये खाण क्रशर मालकांचे मोठ्या प्रमाणात धुळीचे फार मोठ्या प्रमाणात आहे. हा एकच क्रशर आहे असे पंचवीस ते तीस क्रशर मालकांनी धुळीचे साम्राज्य पसरवले आहे. या धुळीमुळे नागेवाडी गावामध्ये अनेक आजार झाले आहेत. लोकांना दमा, श्वसनाचे आजार, टीबी सारखे आजार, लहान मुलांना दम्याची बिमारी आहे. धुळीमुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जनावरांना सुद्धा आजार जडले आहेत. अशी फार मोठी गंभीर समस्या नागेवाडी ग्रामस्थांवर निर्माण झाली आहे. दरम्यान नागेवाडी ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाशी पत्रव्यवहार करूनही त्यांना न्याय मिळाला नाहीये. त्याचबरोबर क्रशर मालक आपले अनधिकृत काम बंद पडू नये यासाठी वेळोवेळी गावातील काही लोकांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्नही क्रशर मालकांकडून झालेला आहे. तसेच लाखो रुपयांचे चलन सरकारला क्रशर मालकांकडून मिळत आहे. या चलनांमुळे प्रशासनाची तिजोरी भरत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाला लिमखिंड परिसरात सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळाली आहे म्हणून प्रशासन ती कापत नाहीये का? त्याचबरोबर यासंबंधीची कारवाई होणार का? असे गंभीर प्रश्न नागेवाडी ग्रामस्थांनी हॅलो साताराच्या मार्फत प्रशासनाला विचारले आहेत. दरम्यान लवकरात लवकर क्रशर मालकांची मुजोरी थांबवा, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा नागेवाडी ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्ते, मी विकास लव सावंत, राहणार नागेवाडी.
या गावचा मी खरं तर भूमिपुत्र. ही जे आजूबाजूला दिसतात आम्ही सर्व भूमिपुत्र आहोत इथले. माझ्या या मातृभूमीचा जर इतिहास बघायला गेलं तर छत्रपती शाहू महाराजांपासून आमच्या गावाला इतिहास आहे, या स्थानाला इतिहास आहे. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी इथं जी झाडं लावलेली आहेत किंवा जे वृक्षारोपण त्या काळी केलं तो इतिहासातला हा पहिला प्रयोग आहे महाराष्ट्रातला. त्याला साक्षीदार असणारी बारामोटीची विहीर असेल किंवा इथला निसर्ग असेल, या सगळ्या गोष्टी. आणि या भूमीचं रक्षण करण्यासाठी आमच्या पूर्वजांनी आपली प्राणाहुती दिलेली आहे. प्राणाहुती देऊन इथल्या भूमीचं रक्षण केलेलं आहे. आणि त्या भूमीमध्ये आज जर बघायला गेलं तर निसर्गाचा ऱ्हास होतोय. ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी वृक्षारोपण केलं, शाहू महाराजांनी वेगवेगळी झाडं लावली आणि त्यांच्या पत्नी भार्या ज्या होत्या विरुबाई साहेब, त्यांनी जो निसर्गासाठी काम केलेलं आहे तर तो जो ठेवा जो होता तो कुठंतरी जातोय, मिटतोय या खाणींमुळं. तसं बघायला गेलं तर सरकारी जे अभ्यास आहे सरकारचा, तर सरकारच्या अभ्यासानुसार जर बघायला गेलं तर ज्या ठिकाणी खनन चालतं, ज्या ठिकाणी खाणकाम होतं, अशा ठिकाणच्या परिघामध्ये साधारण वीस किलोमीटरचा परीघ त्या धुळी प्रदूषणामधून प्रभावित होतो. म्हणजे बऱ्याच अंशी तिथं त्या धुळी प्रदूषणाचे परिणाम दिसून येतात. आणि नागेवाडी हे जर गाव जर बघितलं तर अक्षरशः पाचशे किलोमीटर नाही पाचशे मीटर आहे अक्षरशः, तर पाचशे मीटर असणाऱ्या या गावावरती त्या धुळीचा काय परिणाम होत असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ती धुळी ज्या झाडांवरती, ज्या आमच्या धान्यांवरती पडते, आम्ही जे जित्राब, आम्ही जी शेती पिकवतो त्या शेतीवरती ही धूळ पडते. त्या धुळीमुळं जी माखलेली जी कणसं आहेत ती अक्षरशः आम्हाला धुवून खावी लागतात. विचार करा, प्रत्येक कणीस धुवायचं आणि त्यापासून केलेली भाकरी खायची. या धुळी जाऊन अक्षरशः दमा झालेला आहे, रोजचा आजारपण आहे, कमवायचं, दिवसभर काबाड कष्ट करायचं आणि तो पैसा अक्षरशः डॉक्टरच्या माथी मारायचा आहे. किती त्रास सहन करायचा हा सगळा. हा आज लहान मूल जे जन्माला येते ते दमा घेऊन येतंय, म्हणजे येणाऱ्या पुढील आम्ही काय देतोय, आजार पण देतोय का? म्हणजे इथं जन्माला यायचं तो आमचा गुन्हा आहे का? नागेवाडी ह्या ऐतिहासिक भूमीला जन्माला येणं म्हणजे तो गुन्हा आहे, कारण तुम्ही आजार पण घेऊन जन्माला येताय. हा विषय मांडण्याचा भरपूर वेळा प्रयत्न केला. या चित्रांमधून आम्ही हा विषय मांडलेला आहे. वारली पेंटिंग आहे, यातून आम्ही आमचा हा प्रश्न मांडला. शेवटी नाईलाज असतो आज आम्हाला आत्मदहन करायची बारी आलेली आहे. सव्वीस जानेवारीला आम्ही आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. का तर प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाहीये. विचार करण्यासारखी अन्न साखळीवरती प्रचंड ताण येतोय. निसर्गाची जाणीव आहे आम्हाला. आम्ही आज सर सगळे तरुण शाहू महाराजांच्या विचारांना प्रभावित झालो. निसर्गाच्या निसर्गासाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही सगळेजण उभे आहोत. निसर्गासाठी काहीतरी करता येईल म्हणून या चित्रातून आम्ही बोलतोय. खाणींवरती कोणतरी आम्हाला याचा न्याय देईल, खाणी खाणी हा विषय बंद होतील, परंतु याच्यावरती कोणीच दखल घेत नाहीये. दाद मागायची कुणाकडे आणि कशी मागायची? रोजचा येणारा जो पैसा आहे तो डॉक्टरवरती खर्च होतोय. आजारपणामध्ये या खाणींमुळे क्षेत्र राहिलं नाही. धान्य जर पिकवा म्हणा तर त्याच्यावरती धूळ आहे. पशुधन वाढवा म्हणा तर जो कडबा आहे तो कडबा निकृष्ट दर्जाचा तयार होतोय. या धुळीने माखलेला कडबा ते गुरं आमची तोंड लावत नाही. म्हणजे आम्हाला ना क्षेत्र राहिल्यामुळे आम्ही शेती पिकवू शकत नाही. पशुधन वाढवायचं म्हटलं तर कडब्या निकृष्ट कडब्यामुळे पशुधन वाढत नाही आमचं. म्हणजे जगायचं तर कसं? बऱ्याच जणांनी स्थलांतरण केलेलं आहे. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी आम्हाला स्थलांतरित होऊन जावं लागतंय. म्हणजे भटकायची अवस्था, माणूस भटक्या स्थितीतून आज कुठेतरी राहायला आले, परंतु आम्हाला भटकायची स्थिती आणलेली आहे. का तर प्रशासनाचं दुर्लक्ष.
यावर जर काही निर्णय झाला नाही तर आमच्याकडे शेवटचा पर्याय आहे, आम्ही सामूहिकरित्या आत्मदहन करणार अक्षरशः, याशिवाय दुसरा पर्याय नाही. अन्न साखळीवरचा ताण जर बघायला गेलं तर आज एक मधाचं पोळं आम्हाला बघायला मिळत नाही. जे लहानपणी आम्ही जी मधाची पोळं बघायचो तर आज एका झाडावरती मधाचं पोळं नाही. जी मधमाशी जर राहिली नाही तर जे आपण पॉलिनेशन म्हणतो, ज्यामुळे जे पिकं वाढतात, ज्यामुळे फुलवऱ्यात आलेली ज्वारी ज्याला कंस लागतात, ज्याला दाणे भरतात, त्याचं पॉलिनेशन जर नाही झालं त्या मधमाशीमुळं तर धान्य पिकणार नाही, ती मधमाशी राहिली नाही. प्रचंड अन्न साखळीवरती झालेला हा ताण पडलेला आहे. प्रत्येक पशुपक्ष्यांचे जर निसर्ग अभ्यासक असतील ना, आज आम्ही सगळेजण पशु पशुपक्षी मित्र आहोत. आम्ही पशुपक्ष्यांचं निरीक्षण करतोय, मधमाशांचं आमचं आतापर्यंत निरीक्षण आहे, त्या सगळ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि यांच्यानंतर आम्हाला ठाऊक आहे आमची संख्या तर कमी होणार आहे. कृपया याच्यावरती लक्ष देऊन काय तर झालं तर अक्षरशः ही पंचक्रोशी आणि साक्षात शाहू महाराजांचा आत्मा, वीर साहेबांचा आणि वीरू साहेबांचा आत्मा आपल्याला दुवा देईल, एवढीच आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला अक्षरशः नम्र विनंती करतोय. धन्यवाद.
नंदकुमार सावंत, मी नागेवाडी गावचा उपसरपंच असून तेवीस आठ दोन हजार अठरा रोजी ग्राम ठराव खान क्रेशर बंद संदर्भात गावानं मिटिंग घेतली होती. त्या संदर्भात ठराव पास करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन त्या पत्राचे तहसीलदार प प्रांताधिकारी यांना सर्वांना पत्र देऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई दोन महिने दोन ते तीन महिने केलेली नाही. त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री, परत पा पालकमंत्री, पर्यावरण मंत्री यांना आता तर सव्वीस सव्वीस जानेवारी रोजी आम्ही आत्मदहनाचे पत्र काढून ते त्यांना सगळ्यांना पत्र दिलेले आहेत. काय ते यांच्यातले जे जे खाणी खान क्रेशर उद्योगवाले आहेत ते असे गावकऱ्यांना म्हणतात की गावाच्या गांडीत काही दम नाही. एक एक असं आहे की एका एकाची सात सात पिढ्या न काय करता बसून खाणारे आहेत.
नाव सांगाल त्यांचं? नाव सांगता कोण?
आता नाव तसं नाव नाव नाही तसं ते तहसीलदार तलाठी ऑफिसमध्ये ते बोललेले आहेत. काय आणि त्यांच्या अशी त्यांची अवस्था होती पहिली की ते एका बँकेमध्ये मॅनेजर्स पोस्टला होती. त्यांची घरी स पाच ते सहा एकर जमीन होती. आज बघितली तर त्यांची प्रॉपर्टी कोट्यवधीनं आहे किंवा इतकी मोजा येत नाही. त्यांच्या खिशात किती पैसे आहेत ही त्यांना माहीत नाही, इतकं पैसे आहेत त्यांच्याकडे. आणि गावाला आमच्या प्रत्येक गावकऱ्यांना दमदाटी करतात. एक तर असा बादर आहे, ह्या छत्तीस छत्तीस ते चाळीस क्रेशर आहे, त्या का छत्तीस ते चाळीस क्रेशर आहे, त्याच्यामध्ये एक असा हे आहे व्यक्ती की तो छत्तीस ते चाळीस जणांना ऐकत नाही. गावानं आठ ते पाच या ह्याच्यात ते बंद करण्याचं म्हणजे आठ ते पाच ह्या वेळातच क्रेशर चालावं चालव चालू ठेवावं. तर तो कोणाचं ऐकत नाही. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तो क्रेशर चालवतो. असा जर एक व्यक्ती इथं जर ह्यांना छत्तीस जणांना लढत असेल तर ह्याच्या त्याच समाजाची जर धाक घेऊन आला तर आमचं हे गाव प्रत्येकाला घर, जमीन आणि सगळं काय असणारी इस्टेट विकावी लागेल अशी गावकऱ्यांना माझी प्रामाणिक इच्छा आहे की ह्याच्यात जर काय तुम्ही सर्वांनी जर बोध घेऊन ह्यांच्या विरुद्ध जे आंदोलन जे केलं आहे त्यात कुणीही पाठीमागं न राहता सगळ्यांनी सहभाग होऊन काय त्या सव्वीस तारखेला आपण आत्मदहन करणारच आहे. तर त्याच्यावर सगळ्यांनी सहकार्य करून किंवा मुख्यमंत्र्यांनी, पर्यावरण मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करून ह्याचा तोडगा चोवीस तारखेच्या आत काढण्यात यावा, अन्यथा आत्मदहन करू.
माझं नाव पंडित एकनाथ सावंत, मुक्काम पोस्ट नागेवाडी, तालुका जिल्हा सातारा. या नागेवाडी गावचा मी रहिवासी आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर नागेवाडी गावामध्ये जो डोंगर आहे, जो गायरान म्हणून या गावासाठी शासनानं गुरांना चरण्यासाठी दिला होता, पण काही राजकीय आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या षडयंत्रामुळं हा डोंगर क्रशर आणि खाणीसाठी देण्यात आला. असणारा बत्तीस हेक्टरचा हा परिसर, बत्तीस हेक्टरच्या परिसरामध्ये गावासाठी एक एकरसुद्धा रान किंवा क्षेत्र ह्या गावातील गुरांच्यासाठी चरण्यासाठी ठेवलेलं नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते आज दोन हजार अठरा, आता एकोणीस साल उजाडलं, तरीसुद्धा हा डोंगर अनधिकृतपणे उत्खनन होत होत आहे. त्या उत्खननापासून गावातील लोकांना साधारणतः दूध दुभतं म्हणजे जनावरं कमी झाली, त्याच्यापासून दूध दुभतं कमी झालं, रोजगार म्हणजे कमी झाला आणि शेतीचं उत्पन्न जे एकरी चाळीस टन ऊस जात होता तो आता पंधरा आणि वीस टनावर आलेला आहे. हे सगळं आर्थिक मानसिक हे सगळं नुकसान झालेलं आहे. आजारपणाचं म्हणाल तर लहानपणापासून म्हणजे उपजतच मुलांना दम्याचा त्रास आहे. ह्या त्रासापासून एकही व्यक्ती गेलेला नाही, चुकलेला नाही. जन्मताच या मुलांना दम्याचा आजार होतोय. तरी अनेक वेळा ग्रामपंचायत स सरपंच उपसरपंच आत्तापर्यंतचे असतील, बरेच वेळेला शासनाकडं पाठपुरावा केला, अनेक वेळा निवेदनं दिली गेली, आंदोलनं केली, एकही शासकीय अधिकारी याकडं पूर्णतः दुर्लक्ष करतोय. अनेक वेळा <clears throat> ग्रामस्थ रस्त्यावर गेले, वर खाणी बंद करायला गेले, तरीसुद्धा जे शासकीय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी नुसते तात्पुरते जबाब देऊन खाणी बंद करतो किंवा क्रशर बंद करतो असं म्हणून प्रत्येक वेळेला गावातील ग्रामस्थांना फेटाळून लावण्यात आलं. नुसते तोंडी आश्वासनं देण्यात आली. अनेक वेळा हे सगळं करूनसुद्धा थांबत नाही म्हणून गावातील तरुण पिढी, युवा पिढी, सर्व ग्रामस्थ महिला यांनी सगळ्यांनी एक निर्णय घेतला की येत्या या सव्वीस जानेवारीला दोन हजार एकोणीस या दिवशी सर्व म्हणजे कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, या सर्वांना पत्र देऊन या पत्राद्वारे असं निवेदन देण्यात आलेलं आहे की या दोन हजार एकोणीसमध्ये सव्वीस जानेवारीला सकाळी ध्वजारोहण करून अकरा नंतर ह्या खाणी क्षेत्रामध्ये आत्मदहनाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि तो हा शासनाने त्याच्याकडं गांभीर्याने लक्ष द्यावं असा आमचा ग्रामस्थांचा <clears throat> अगदी कळकळीचा प्रश्न आहे. हा तडीस शासनाने न्यावा की हा प्रश्न त्यांनी त्वरित मिटवावा, अन्यथा सव्वीस जानेवारीला जसं जाहीर केले त्या पद्धतीनं आत्मदहन सर्व ग्रामस्थ जाऊन त्या क्षणी तिथं करणार आहेत.
मी प्रियंका मंगेश शिंदे, मुक्काम पोस्ट नागेवाडी, तालुका जिल्हा सातारा. इथं जे खिंडीच्या वरती स्टोन क्रशरचं काम चालू असतं, त्यामुळे ध्वनी प्रदूषण तसेच हवा प्रदूषण भरपूर प्रमाणात होतं. त्याचा लहान मुलांवरती खूप इफेक्ट होतो की ते त्यांच्या त्वचा रोग, सर्दी, खोकला यासारखे त्यांना आजार उद्भवतात. त्यातून काही मुलं तर पूर्णतः बरी होतच नाहीत, त्यांचं दोन महिन्यातून तीन महिन्यातून सारखे आजारी पडणं चालूच असतं. तसेच त्याचा आवाज इतका असतो की काही लोकांच्या घरातील भांडी कपाटावरची ती खूप म्हणजे हादर हादरने जे सुरुंग लावल्यावरती जो थरथराट होतो ना, त्या प्रमाणात गावामध्ये भरपूर जणांच्या घरामध्ये त्याचा आवाजाने त्रास होतो. तसेच धूळ प्रदूषण इतकं आहे की समोरचं त्या खिंडीमध्ये जी धूळ होते समोरचं दिसत सुद्धा नाही काही वेळेला, त्यामुळे बरेच लोक मृत्युमुखी सुद्धा पडलेले तिथं घडलेल्या घटना आहेत. एवढंच बोल.
नमस्कार, मी रुपाली किरण सावंत, या नागेवाडी गावच्या सरपंच. या नागेवाडी गावामध्ये केशर खानचं एवढं मोठ्या प्रमाणात त्यांनी ही केलेलं आहे. धुळीचा धुळीमुळे गावकऱ्यांना खूप त्रास होतोय. गावातील लहान लहान मुलांना, वयस्कर माणसांना त्वचेचे रोग, केस गळणे, डोळ्यांचे त्रास, श्वसनाचे त्रास असे बरेच विकार गावातल्या माणसांना होतात. तसंच शेतीचं पण भरपूर प्रमाणात भरपूर प्रमाणात नुकसान होते. आमच्या गावातल्या सर्व महिला आज आमच्या गावात काम न करता दुसऱ्यांच्या गावामध्ये जाऊन काम करावं लागतं. सगळ्या महिला लिंब रानात जाऊन कष्ट करतात. आमच्यात एवढं क्षेत्र आहे जमिनीचं, त्या जमिनीच्या क्षेत्रामध्ये जेवढं पीक काढायचं तेवढं निघतच नाही. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज गावातील मुलांचं कुपोषण कुपोषण पण इतकं प्रमाणात वाढलेलं आहे. अंगणवाडीच्या आता या इथे अंगणवाडीच्या शिक्षिका नाही आहे, त्यांनी सांगितलं असतं तुम्हाला.
तुम्ही याबद्दल शासनाला काय कळवलंय का?
लहान लहान मुलांवर शासनाला भरपूर निवेदनं दिलेत.
शासन लक्ष देत नाही.
आंदोलन सव्वीस जानेवारीला आंदोलन आंदोलन करायला सुद्धा तयार झालोय, तरी शासन
काय करणार संविधान काय?
आत्मदहनच करणार आहे. शासन आमचं काय ऐकूनच घ्यायना झालंय. हं?
शिवाजी ज्ञानदेव सावंत, नागेवाडी ग्रामस्थ. आज ह्या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे, आत्मदानाची आमच्या पाळिका आली तर इकडे शासन आमच्याकडे काय लक्ष देत नाही. वेळोवेळी पत्रव्यवहार त्यांना करून शनी त्यांच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन शनी त्यांच्या जागेवरती जाऊन शनी पण आमच्याकडे काय ते बघत नाही आहेत काय. आणि आता आमच्या सव्वीस जानेवारीला आमच्यावरती आत्मदानाची पाळी आलेली आहे. आमच्याकडे आता जर जनावरं जर बघितलं तर एक वेळ जर वेली तर परत ती गाभण राहत नाही आहे. आणि हुरडा पार्टीला आता पुढच्या महिन्यामध्ये कणसाचं चालू होईल तर हुरडा पार्टीला कणसाचं झाडली तर त्याच्यातनं धुराळा निघतोय आणि अन्न आम्हाला भिजावले बिगार वाळवून शनी नंतर दळायचं आणि नंतर पीठ येतं त्याचं बाहेर, नंतर त्याचे रोगराई आम्हाला पसरते. त्वचा रोग तर जबरदस्त झालेला आहे गावामध्ये.
ते पण इथेच येतात जरा मुलं.
आत्म आत्मदहन.
बस. आणि.